आता बातमी आहे विधान परिषद निवडणुकीसंदर्भात. पराभव दिसत असल्यानं सुषमा Andhare या बिनबुडाचे आरोप करत आहेत असं महाजनांनी म्हटलंय. सुषमा Andhare यांनी शिंदे गटाचे काही नेते पैसे वाटत होते असा आरोप केला होता. यावर महाजनांनी हा आरोप फेटाळलेला आहे. मुख्यमंत्र्यांच्या सभेत पैसे वाटल्याचा आरोप अंधारेंनी केला होता. हा आरोप महाजनांनी फेटाळलाय. यावेळेस त्यांनी अंधारेंना पराभव समोर दिसत आहे त्यामुळे ते असे बिनबुडाचे आरोप करत आहेत असा असं वक्तव्य केलंय.
मी पुरावे दिलेत, मी व्हिडिओ दिलेत, ज्या व्हिडिओमध्ये कनिष्ठ महाविद्यालयाचे शिक्षक पैसे घेताना दिसत आहेत, पैसे देणारे शिंदे गटाचे पदाधिकारी आहेत. शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांचं त्या जिल्ह्यातल्या कनिष्ठ महाविद्यालयातल्या शिक्षकांशी काय आर्थिक व्यवहार असू शकतो? तो आर्थिक व्यवहार रजिस्टरवर लिहिण्याची काय गरज आहे? तो आर्थिक व्यवहार जिथे सभा झाली त्याच आदित्य लॉन्सच्या पंडालमध्ये का व्हावा? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांनी द्यावीत ना. त्यामुळे हे काय झालंय, खऱ्याचं खोटं लबाडाचं तोंड मोठं.
की आता असे आरोप प्रत्यारोप होत असतात. पराभव समोर दिसला की सगळे कारण आधी शोधून ठेवले जातात. मग कुठेतरी ती मतपेटी आहे, ईव्हीएम तो खराब आहे, तो आधी सेट झालेला आहे, हे तर अगदी नेहमीच कारण आहे. पण आता जरा सध्या त्याच्या जागा जास्त आल्या म्हणून तो विषय संपलेला आहे, तो विषय आता नाही आहे. पण मग शेवटी पैसे वाटले, त्यांनी असं केलं, त्यांनी साड्या वाटल्या, मला वाटतं अशा प्रकारे सांगितलं. आता व्हिडिओ व्हायरल मी तो बघितला. आता पैसे कशासाठी दिले नेमके, काय दिले, का मतदानासाठी दिले का, का कुठल्या काही तिथल्या व्यवस्थेसाठी दिलेले आहेत, हा एक म्हणजे तपासाचा भाग आहे.